पहा, खूप सोप्या पद्धतीने आपल्याला मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे आणि आपल्याला इंग्रजी बोलायचं आहे, पण त्यासाठी प्रॅक्टिस पाहिजे. Practice makes man perfect. त्यासाठी दररोज इंग्रजी उतारा वाचायचा आहे, वाक्य वाचायचे आहेत, तरच आपल्याला इंग्रजी येणार आहे. पहा इथं मी तुला वाचवलं. मी हे काय आहे? कर्ता आहे आणि इंग्रजी वाक्याची सुरुवात कर्त्याने करायचं आणि त्यानंतर क्रियापद घ्यायचं. मग क्रियापद कुठे असतो? मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी जो शब्द असतो मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. कर्ता घेतल्यानंतर क्रियापद घ्यायचं. आता एक नंबरला मीला I, I झालं, त्यानंतर हे घ्यायचं. एक दोन तीन असं क्रम टाका, तुमच्या लक्षात येत नसेल तर. एक दोन तीन क्रम टाकलेला आहे. इंग्रजी वाक्याची सुरुवात कर्त्याने करायचं आहे, म्हणजे एक नंबरला कर्ता घ्यायचं आणि सगळ्यात शेवटचा शब्द क्रियापद घ्यायचं. आणि राहिला दोन नंबरचा कर्ता क्रियापद कर्म असं घेऊन इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. मीला आय वाचवलं, एस ए व्ही सेव्ह म्हणजे वाचवणे, एस ए व्ही बघा इथं S A V E save म्हणजे वाचवणे, पण इथं वाचवलं आहे ल, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे, साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप इथं ईडी प्रत्यय लागणार आहे, saved, S A V E D हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे, कारण हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. मीला आय वाचवलं सेव्ड आणि तुलाला यू. किती सोपं आहे पाहायचं, खूप सोपं आहे. एक नंबरचं घेतलं की डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. मीला आय वाचवलं सेव्ड, तुलाला you, I saved you. पहा, ते मी बनवलं हे मराठी वाक्य आहे, पण इंग्रजी वाक्यात एक नंबरला काय येणार आहे? एक नंबरला कर्ता येणार आहे. या वाक्यात कर्ता कोण आहे? मी. मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते यांना कर्ता म्हणायचं. हा, ही, हे. पाहायचं ते मी बनवलं, मी एक नंबरला घेऊ, मीला आय, कर्ता घेतलं तर क्रियापद घ्यायचं. मग क्रियापद कसं ओळखायचं? कोठे असतो? मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी असतो. क्रियापदाने वाक्य पूर्ण होतो.
ते मी, ते मी म्हणजे काय? मग बनवलं, बनवलं म्हणजे आपल्याला या वाक्याचा अर्थ समजलेला आहे, म्हणजे क्रियापदानेच आपल्याला वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. बनवलं, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. बनवलं, एम ए के मेक म्हणजे बनवणे, M A D made, M A D E made हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. एम ए के मेक हे क्रियापदाचे पहिले रूप आहे आणि हे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळामध्ये दुसरे रूप वापरतात. I made, तेला इट म्हणा किंवा दॅट म्हणा, T H A T that, मी ते बनवलं. I made that, T H A T that केव्हा वापरायचं? एखादी वस्तू एकच वस्तू असायला पाहिजे आणि आपल्यापासून लांब असायला पाहिजे, तेव्हा दॅट वापरायचं. That is a window, that is a door असं. आणि एखादी वस्तू एकच वस्तू पण जवळ असेल त्यावेळी दिस वापरायचं, T H I S this वापरायचं. This is blackboard, this is chalk, म्हणजे जवळ असेल दिस वापरायचं, दॅट, आणि लांब असेल दॅट वापरायचं, पण एकाच वस्तूसाठी. I made that. मला अजून हवंय म्हणजे मला अजून पाहिजे, मला अजून पाहिजे आहे. एक नंबरला कर्ता आय. एक नंबर झाल्यानंतर आपल्याला माहीत झालेलं आहे, एक नंबर झाल्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. हवंय त्याला इंग्रजीमध्ये वांट म्हणायचं. W A N T want म्हणजे पाहिजे आहे किंवा हवंय. I want मला हवंय. अजून ना more, M O R E more. I want more, I want more. मला गणित आवडतं. मलाला आय, एक नंबर घ्यायचं आणि डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. आवडतं, लाईक, L I K like म्हणजे आवडणे. I like मला आवडतं. I like गणिताला मॅथ म्हणायचं, M A T H mathematics, math. I like math. बघा मला दोन्ही आवडतात. किती सोपं आहे बघा इंग्रजी वाक्य तयार करायचं. एक नंबरला काय घ्यायचं? कर्ता, एक नंबरचं, आणि हे झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा घ्यायचा. फक्त आपल्याला इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतात तेवढं माहीत असायला पाहिजे. मलाला आय, आवडतातला like, L I K like, I like. दोन्हीला काय म्हणायचं? Both, B O T H both झालं. बघा किती सोपं आहे. बोथ म्हणजे दोन्ही. I like both.
पहा, मला हे माहीत आहे. मला अगोदर घ्यायचं, त्यानंतर माहीत आहे. किती सोपं आहे बघा. मलाला आय, माहीत आहेला know, K N O W know म्हणजे माहीत असणे, माहीत आहेला know, K N O W know म्हणजे माहीत असणे. I know मला माहीत आहे. हे, हेला this, T H I S this, I know this. मला ते माहीत होतं, मला ते माहीत आहे आणि ते मला माहीत होतं म्हणजे हे भूतकाळातील वाक्य आहे. मलाला आय, माहीत होतं, K N E W knew म्हणजे माहीत होतं, म्हणजे नो म्हणजे माहीत असणे, न्यू म्हणजे माहीत होतं. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. हे भूतकाळातील वाक्य आहे म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. I knew, तेला that, it किंवा that, T H A T that. पहा इथं दिस आलेलं आहे, हेला दिस आलेलं आहे, तेला दॅट आलेलं आहे. मलाला आय, माहीत आहेला नो क्रियापदाचे पहिले रूप आणि हेला this. I know this, I knew that, माहीत होतं, न्यू, I knew that. मी ते विसरलो, मीला आय, विसरलोला forgot, F O R G O T, forgot हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. फॉरगेट म्हणजे विसरणे, फॉरगॉट म्हणजे विसरलो, I forgot. तेला that, T H A T that, I forgot that. याचा वास घे, वास घे, smell, S M E double L smell. याचाला this, T H I S this. I forgot that, smell this. मेहनतीने अभ्यास कर, study hard, S T U D Y, study म्हणजे अभ्यास करणे, हार्ड म्हणजे मेहनतीने, H A R D hard, study hard म्हणजे मेहनतीने अभ्यास कर, स्टडी हार्ड. आमच्याबरोबर बोल, talk, T L K talk, talk to us, us to us म्हणजे आमच्याबरोबर, अस म्हणजे आम्हाला, आमच्याबरोबर, टू अस म्हणजे आमच्याबरोबर, टॉक टू अस.